पन्हाळा तालुक्यातील कासारी नदीत बुडणाऱ्या तरुणाचा दोघा युवकांनी वाचविला प्राण. त्यांच्या धाडसी कामगिरीचे परिसरातील लोकांतून होत आहे कौतुक. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. पन्हाळा तालुक्यातील पोर्ले बोरगाव येथील कासारी नदीत पोहायला गेलेल्या जिल्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस अर्जुन काटकर यांना बुडताना दोघा तरुणांनी आपला जीव धोक्यात घालून त्यांचे प्राण वाचवले. देवदूत म्हणून धावून आलेल्या कृष्णात बाबूराव खोत व अमोल काटकर, राहणार कावरवाडी, अशी त्या धाडसी तरुणांची नावे आहेत. रविवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास दगडी धरणाजवळ ही घटना घडली. त्या धाडसी तरुणांच्या कामगिरीचे परिसरातील लोकांतून कौतुक होत आहे.
मी अमोल काटकर.
हां.
सकाळी नेहमीप्रमाणे आम्ही पोहायला गेलो होतो कासारी नदीवरती. तर पोहून वगैरे झालं. दोन मुलं तिथे ते आधीच पोहत होते, पण आमचं पोहून झाल्यावर आम्ही तिथून निघून गेलो.
हं. हां.
निघून झालं, थोडं अंतर झालं, तिथे एक मुलग्याचा आवाज आला. म्हणजे मित्र, म्हणजे त्याला बोलता येत नव्हतं की काय झालंय, पण त्याचा आरडाओरडा चालू पळत गेलो तर त्याचा मित्र एक बुडत होता.
हां. हं. म्हणजे आरडाओरडा तिथं झाला असं म्हणायचं तुम्हाला. हं.
बुडत होता म्हणून तो मग धरणात प्रवाह जास्त असल्यामुळे खालीच गेला.
हां.
पण दोरी टाकून बघितली आम्हाला, काय दोरीच्या हाती काय त्याला दोरी धरता आली नाही.
हं, हं.
तो पाण्यात खाली तसाच गेला.
हं.
धरणाच्या खालच्या बाजूला तो जरासं ते वरती आल्यासारखं दिसलं.
हं.
त्यामुळं मी पण कपडे काढले आणि माझा मित्र एक जात होता तिथून, त्याला हात केला की कारण मदतीला कोणतरी पाहिजे म्हणून त्याला बोलवलं, तर दोघांनी उडी मारून त्याला बाहेर काढलं.
हं.
मी कासारी नदीजवळून जात होतो.
हां.
तिथून आरडाओरडा ऐकला की बाबा कोणतरी बुडले म्हणून.
कॅमेरा हां.
मग तिथून हाक मारल्यावर मी तिथून गेलो खाली आणि दोघं आम्ही मिळून कपडे काढून उडी मारली आणि त्याला बाहेर काढला.
हां. हं.
आणि तिथनं गेलो CPRमध्ये, तुमच्या बाजारभोगाव CPRमध्ये.
हां.
तिथं मॅडम आज ड्युटी होती तिची, पण ती हजर नव्हती.
हां, हां, हां. हां.
मग आम्ही तिला फोन लावला की बाबा आज का हजर नाही, तर ती म्हणते आत्ता येऊ का 11-12 वाजता.
हां. हां, हां, हां.
मग तिनं ती काय आली नाही आणि तिनं फोन कट केला.
हं, हं. मग त्यानंतर पुढं काय केलं तुम्ही म्हणजे त्या उपचारासाठी?
मग तिला ॲम्ब्युलन्स बोलवली आणि इकडं दुसऱ्या गाडीतून, हां 108ला फोन करून ॲम्ब्युलन्स बोलवली.
हां, हां. म्हणजे 108ला फोन केला. हां.
मग बाजारभोगावातनं दुसऱ्या गाडीनं आम्ही प्रायव्हेट पोहाळ्यापर्यंत नेला आणि पोहाळ्यापासून दुसऱ्या गाडीनं CPRला नेलं.
हां, हां. हां. हां, हां, हां. म्हणजे तिथं तुम्ही बाहेर त्या नदीतून काढल्यानंतर त्याला कशाहून प्राथमिक आरोग्य केंद्राबद्दल नेलं, गाडीवर नेलं होतं का?
गाडी टू व्हीलर.
मग त्या काय तिची कंडिशन होती, म्हणजे बेशुद्ध होता का काय कसं?
कंडिशन बाहेर काढताना बेशुद्ध होता पूर्णपणे.
हां, हां. हां, हां, हां.
मग आम्ही नंतर दोघांनी पाठीवर दाबलं, उभा राहिलो त्याच्या,
पाठीवर
हां, हां, हां.
तरी पण जरासं उगाच त्यानं हे केल्यावर
श्वास घेत
हं.
श्वास घेतल्यावर मान म्हणलं जरासं आहे काहीतरी. मग
म्हणजे पोटातलं पाणी वगैरे असं काढलं तर?
बाहेर.
पाणी जास्त निघालं नाहीच, फक्त जरासं जळंबट निघाला आणि त्याला बाहेर काढला.
हां, हां, हां. हां. हां.
आणि मग लगेच उचलून गाडीवरनं, टू व्हीलरवरनं बाजारभोगामध्ये नेलं.
हां.
मग तिथनं प्रायव्हेट गाडीतून CPRला नेलं.
मग तिथं वैद्यकीय अधिकारी नव्हते. मग त्यावेळी एकंदरीत तुम्ही किती लोक तिथे गेला होता त्या पेशंटला घेऊन?
नव्हते नव्हते. आम्ही तरी मला वाटतं 25, 30, 40 जण गेलतो.
मग त्या लोकांचे असे एकंदरीत म्हणजे वैद्यकीय अधिकारी नसल्यामुळे ती लोकांची एकंदरीत संतापाची भावना असेल त्यावेळी.
उद्या जाणार. तिथं हजर वेळेत नसतेच.
हं, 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 हं.
मामाने जायची गरज नव्हती नाही पुढं.
बरोबर. म्हणजे निदान प्राथमिक स्तरावर उपचार मिळाले असते त्यांना.
हां, होय होय होय. आणि ते मिळत नाहीत. मग तिला मी फोनवर सांगितलं की बाबा पगार घेताय तुम्ही महिन्याच्या महिन्याला, आणि कामाला हे असं का?
हां. बरोबर. हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
मग ते काय फोन कट केला तिनं आणि काय बोलले नाही.
श्री काटकर यांना बेशुद्ध अवस्थेत बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेले असता तेथे वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्याचा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. तथापि काटकर यांना CPR रुग्णालयात हलवण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. बाजारभोगाव सरकारी दवाखान्यात वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे प्राथमिक उपचार मिळाले नसल्याने लोकांनी डॉक्टरांच्या कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला. याबाबत आम्ही पंचायत समिती सदस्य प्रकाश पाटील यांच्यासोबत प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट दिली असता कर्मचाऱ्यांनी डॉक्टर सुट्टीवर असल्याचे सांगितले. यावेळी प्रकाश पाटील यांनी वैद्यकीय अधिकारी कारंडे मॅडम यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून अनुपस्थितीबाबत चांगलेच धारेवर धरले. रुग्णांच्या जीविताशी खेळण्याचा प्रकार आम्ही खपवून घेणार नाही. रुग्णांना चांगल्या आरोग्य सेवा मिळालीच पाहिजे. कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचे यावेळी प्रकाश पाटील यांनी सांगितले.
माहिती मिळाली, बऱ्यापैकी उशिरा कळालं की पोर्ल्याचा अर्जुन काटकर म्हणून मुलगा इथं नदीत बुडत असताना त्याला कावरड्याच्या कृष्णात खोत नावाच्या तरुणानं जीवावर उदार होऊन वाचून इथं आणलं होतं उपचारासाठी. तर दुर्दैवानं इथं दोन MO असताना एकही MO हजर नव्हते आणि त्याला कोल्हापूरला पळवावं लागलं, म्हणजे उपचारासाठी कोल्हापूरला न्यावं लागलं. नशिबानं त्याची तब्येत स्थिर आहे असं कळतंय, तब्येत चांगली अशी कळते. खरं दुर्दैवानं काय वाईट घडलं असतं तर खूप मोठा कलंक या व्यवस्थेला लागला असता किंवा आम्हा सर्वांना लागला असता. आणि ती जबाबदारी पण आम्ही सर्वांनी घ्यायला पाहिजे होती. खरं म्हणजे माझे या स्टाफला पण खरं म्हणजे आमच्या मिटिंगला त्यांना वारंवार सूचना दिल्या होत्या की अत्यावश्यक सेवा आहे आणि तुमच्यापैकी हजर राहायला पाहिजे, निवासी तुम्ही इथं थांबायला पाहिजे. आणि आमच्या इथं दोन MO आहेत, त्यापैकी एका MO तरी इथं कमीत कमी हजर राहायला पाहिजे किंवा दोघांनी हजर राहायला पाहिजे आणि ही अत्यावश्यक सेवा असल्यामुळे त्यांनी सेवा द्यायला पाहिजे. दुर्दैवानं आज कोण नव्हतं आणि आपला नशीब चांगलं होतं, मुलगा वाचला. यापुढं वरिष्ठाशी चर्चा करून यावर काय कारवाई करता येते अथवा त्यांना काय सूचना करता येते बघून आमचे तालुका आरोग्य कवठेकर आणि जिल्हाधिकारी डॉक्टर वैद्यकीय अधिकारी सावे त्यांच्याशी माझं बोलणं झालं नाही, मी त्यांना फोन करणार आहे.
त्यांच्याशी आपलं काय बोलणं झालंय का मग काय? हां.
त्यांनी पण मला मागं बोलले होते एकदा की त्यांना मी वारंवार सूचना केल्या की तुम्ही कामावर हजर राहा.
हां.
आता हा गलतान पण आहे खरं म्हणजे, त्यांनी हजर राहायला होतं आपल्या कामावर.
पण ते त्यांना आम्ही वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ते म्हणतात की आम्ही संबंधित वैद्य अधिकाऱ्यांच्या ज्या राहत नाहीत त्या संदर्भात वरिष्ठ जे तालुका आरोग्य जिल्हा आरोग्य अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे आम्ही वरिष्ठ कारवाईसाठी प्रस्ताव पाठवला आहे, पण जिल्हा आरोग्य अधिकारी कारवाई करत नाहीत.
जर तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी प्रस्ताव पाठवला असेल जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडे, मग त्यांनी का पेंटिंग ठेवला आहे, तो प्रलंबित का ठेवला आहे, चौकशी करूया 2 दिवसात आणि त्याचं काय उत्तर आहे ते बघूया. जर त्यात कोण दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करायची मागणी करूया जिल्हा परिषदला. तर अशा प्रकारे गलतानपणा होणार नाही याची काळजी सर्व स्टाफने घ्यायला पाहिजे. खरोखर नशीब चांगलं म्हणून एक तरुण युवक वाचलाय आज, म्हणजे त्याचं दैव बलवत्तर म्हणायचं किंवा सर्वांचं नशीब चांगलं तो वाचलाय. यापुढे असा गलतानपणा होऊ नये आणि ह्या गलतानपणाबद्दल त्यांना काय शिक्षा करता ती वरिष्ठ चर्चा करून त्यावर निर्णय घेण्यात येईल. 100% खात्री बाळगा की यापुढे असा गलतानपणा त्यांच्याकडे होणार नाही. किंबहुना जर त्यांनी आज गलतानपणा झाला आहे त्याबद्दल त्यांना काय शिक्षा होईल वरिष्ठ चर्चा करून 100% त्यांना काय त्यांच्याबद्दल काय करता येईल ते वरिष्ठ चर्चा करून आम्ही त्याबद्दल पाठपुरावा 100% करू.
तालुक्यातील बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ आज आपण आहोत. परिसरातील जनतेला चांगल्या प्रकारे आरोग्य सुविधा मिळाव्यात म्हणून शासनाने येथे 2 वैद्यकीय अधिकारी रुजू केलेले आहेत. मात्र 24 तास ड्युटी असताना सुद्धा येथील वैद्यकीय अधिकारी 11 ते 5 या वेळेत काम करताना दिसत आहेत. आठवड्यातील रविवारी सुट्टीही नियमबाह्यरित्या घेत आहेत.
ग्रामीण भागातील जनतेला 24 तास आरोग्य सुविधा मिळण्यासाठी शासनाने प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना केली. मात्र बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांनी आपल्या मनमानी कारभारामुळे शासनाच्या चांगल्या हेतूला केराची टोपली दाखवली आहे. ड्युटी 24 तास, उपस्थिती फक्त 6 तास असा धक्कादायक प्रकार गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असूनही तालुका आरोग्य अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी त्यांना जाणीवपूर्वक पाठीशी घातले आहे. दवाखान्यात सकाळी 11 वाजता यायचे, 5 वाजता कोल्हापुरातील घरी जायचे. आठवड्यातील प्रत्येक रविवारी सेविकेवर जबाबदारी दवाखान्याची सोपवून सुट्टीचा आनंद घरी बसून लुटायचा असे चित्र येथील आहे. मुख्यालयी राहण्याचे बंधन असताना कधीही दोन्ही डॉक्टर राहत नाहीत. त्यामुळे अनेक रुग्णांची मोठ्या प्रमाणात येथे गैरसोय होते. सदर घटनेबाबत तालुका आरोग्य अधिकारी कवटेकर यांना दूरध्वनीवरून विचारणा केली असता संबंधित अधिकाऱ्यांच्या कारवाईचा प्रस्ताव जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी यांच्याकडे पाठविला आहे. कारवाईचे अधिकार आपल्याला नाहीत असं सांगत कर्तव्य बजावल्याचा आव्हानत वरिष्ठांच्या कोर्टात चेंडू टोलविला आहे. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांकडून येथील डॉक्टरांवर कारवाई करण्याचा प्रस्ताव जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी यांच्याकडे देण्यात आलेला आहे. तरीही आरोग्य अधिकारी त्यांना पाठीशी घालत आहेत.
शासनाचा गल्लेलट्ट पगार घेऊन जनतेच्या हितासाठी काम करत आहेत की वैद्यकीय अधिकाऱ्यांना मनमानी कारभाराला पाठीशी घालून आपला कोणता डाव ते साधत आहेत? कामचुकार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचे हात कुणाच्या दावणीला बांधले आहेत का? त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे का? स्वतःच्या कर्तव्याची प्रामाणिकपणे अंमलबजावणी करण्याची हिंमत त्यांच्याकडे नाही का, की जाणीवपूर्वक ते करत आहेत? असे अनेक प्रश्न या निमित्ताने समोर आले आहेत. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी बाजारभोगाहून राम कर्ले.